हॅलो.
हॅलो सर, अभ्यास पाठवला का नाही?
कोण बोलतोय?
तनुजा.
हा,
तनुजा.
तनुजा दिलीप पवार.
हो.
अगं अभ्यास शुद्धलेखन लिहिलीस का बाळा तू?
हो.
कुणी एक पण नाही केले?
हो सर.
हा,
मी करणार आहे सर, मी पण नाही केला आणि करणार.
ते व्हॉट्सअपला टाकलेलं तुम्ही काही करतच नाहीत.
अक्षरशात व्हॉट्सअप नाही.
अक्षरशात नाही का?
हो नाही.
मग तुझ्या यालाही पाठवलं की मग. हा
सर
हा बोला.
माझा आजा ते मसाला गेला तर येणार नाही म्हणून मी अभ्यास नाही केले.
म्हणून तू अभ्यास नाही केला का?
हो.
छान.
सर.
हा
सर
हा बोल.
मी मनानं पाडणार, एक तरी मनानं पाडणार.
मनाने पाडतोस का तू?
हो.
पाडा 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 पाडा. आता मी मध्ये अभ्यास पाठवलाय ग्रुपवरती.
सर आमच्या यावर पाठवला.
पाठवलाय तुझ्या याच्यावरती देखील, आजीच्या याच्यावर पाठवलाय, पप्पाच्या याच्यावर पाठवलाय. मग कधी करता तुम्ही आता ते? झालं 4 दिवसांनी शाळा सुरू होते नाही का? येणाऱ्या सोमवारी शाळा सुरू होते आता.
सर
हा,
असे म्हणतात.
कोण कोण? हा, काय म्हणतो तनू? काय म्हणतो? रिचार्ज नाही म्हणतो का? अरे बापरे, कुणाच्याच मोबाईलला नाही का रिचार्ज? अक्षयच्या याला आहे काय? अक्षयच्याला आहे रिचार्ज? बर बर बर. काय करा सांगतो ऐका. आता तुम्ही क का ती आपली 14 कडे आहे ना, क ते ज्ञ पर्यंत आहे की नाही? तर क कला काना का, कला पहिली वेलांटी खी असं एक पानभर लिहायचं. ख खला काना खा, खला पहिली वेलांटी खी हे एक पानभर लिहायचं. समजलं का? असं ज्ञ ज्ञ ज्ञानेश्वरापर्यंत प्रत्येक अक्षराचं एक पान भरून लिहायचे आपल्याला. पण ते लिहित असताना त्याला काना मात्रा वेलांटी उकार हे सगळं द्यायचंय. मी दुसरीच्या आणि तिसरीच्या विद्यार्थ्यांना, दुसरीच्या आणि पहिलीच्या विद्यार्थ्यांना लिहून दिले बघा मी.
सर थांबा, आधी खाऊ नको सर.
हम्म. हा,
रागिनी गेले का?
रागिनी कुठे गेली?
कामावर. कामावर गेला.
कामावर गेली? बर, कुठे गेली आणि?
मानगाव.
मानगावला गेली का?
हो.
बर बर बर, काही हरकत नाही. आता तुम्ही आहेत की नाही?
हो.
हा, तर मी दुसरीच्या विद्यार्थ्यांना दिलेलं आहे बघा लिहून, तो अभ्यास तुम्ही पाडायचा आहे, ठीक आहे?
पण जाईल.
हा.
कोण शाळा?
वंश आलाय ना? कुठं मंदिराच्या येत आहेत का तुम्ही?
हो.
बर बर बर. कुणाच्या घरामा? अक्षयच्या? हॅलो.
हॅलो.
हा, काय म्हणतो रे वंश?
काय नाही.
गणपती आहेत का गेले? हा, काय म्हणलास? हॅलो. हा, चालतंय, करा मग अभ्यास. ठेवू का? सोमवारी, सोमवारी. हा. अरे मी दुकानात आलोय बाळा.
दुकानात?
हा.
घरी गेले की
बर बर बर. का बघायचं दुकान तुम्हाला?
आज गुरुवार आहे ना सर?
हा, आज बुधवार. बुधवार, बुधवार.
हो, बुधवार.
गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवारी शाळा.
हो.
चालतंय की? 2-3 दिवस सुट्टी आहे आणखीन. 4 दिवस सुट्टी आणखीन. किती दिवस? हा.
चला, आपण सुरू करू.
हा, अभ्यास सुरू करा, क ते ज्ञ पर्यंत लिहा.
हो.
हा, चला ठेवू का मग?
हो, ठेवा.
हा.
हो, सर.
हा.
तुमचा नंबर आमच्या फोनात नाही बा.
आहे रे.
आम्हाला
हा, पाड पाडा. आता 4 दिवस आहेत की नाही, शुद्धलेखन पाडून घ्या सगळेजण. चालतंय?
पण माझा आजा गेला तर नाही येणार.
आजीला नाही पाठवलं, वही पुस्तकातलं बघून लिहायचे शुद्धलेखन. ठीक आहे.
आणि पाडा?
पाडा आपल्या अंकलिपी आहे ना शिवानीकडं.
मी एवढ्या दूर तिकडे जाणार.
हम्म.
तर मी नाही जाणार.
बर बर, चालतंय. चला ठेवू का?
हो, ठेवा.